महाराष्ट्र शासनाच्या अधीन असलेल्या महाराष्ट्र इलेक्ट्रिसिटी रेग्युलेटरी कमिशनने सोलार ऑनग्रिड rooftop सिस्टमवरती अधिकृत जी आर सप्टेंबर दोन हजार पंधराला पब्लिश केला. या एम ई आर सीकडून आलेल्या रेग्युलेशनमध्ये सोलार rooftop संदर्भातील पात्र ग्राहक कोण, किती rooftop सिस्टमची कॅपॅसिटी असणार, कोणता क्रायटेरिया फॉलो करावा लागणार या गोष्टीचा खुलासा या दोन हजार पंधराच्या रेग्युलेशनमध्ये करण्यात आला. solar rooftop संदर्भातील फायदे काय, ग्राहक याचे कसे वीस वर्षे फायदा घेऊ शकतात याची पूर्ण तरतूद या रेग्युलेशनमध्ये करण्यात आला होता. यामधील पात्र ग्राहकांची व्याख्या सांगत असताना एक मेगावॅटपर्यंत solar rooftop कॅपॅसिटी असणार असा उल्लेख होता. म्हणजे ग्राहक आपल्या छतावरती आपापल्या मंजूर भारनुसार एक मेगावॅटपर्यंत सोलर बसवू शकतील असा सांगणारा तो पहिला जी आर होता. आता हे फक्त कन्झ्युमरच नाही तर कोणी इन्व्हेस्टर जरी आपले पैसे लावून सोलार बसवून त्यातून जनरेट होणारी वीज ही ग्राहकांना विकणार असेल तर असे इन्व्हेस्टरसुद्धा या rooftop सोलरसाठी पात्र ठरणार होते. ही सगळी कॉन्सेप्ट नेट मीटरिंग सिस्टमची होती. नेट मीटरिंग म्हणजे जेवढी वीज एम एस ई डी सी एलला जाणार आहे तेवढीच वीज कोणत्याही आर्थिक व्यवहाराशिवाय ग्राहक परत घेऊ शकणार होते. अशी व्यवस्था म्हणजे नेट मीटरिंग. म्हणजे जर एम एस ई डी सी एलकडे शंभर युनिट एक्सपोर्ट झाले असतील तर शंभरच्या शंभर युनिट ग्राहक विदाऊट एनी चार्ज इम्पोर्ट करू शकत होते. यासाठी कोणताही चार्ज नव्हता. परंतु इन्व्हेस्टरसाठी वेगळी आर पी ओची व्यवस्था होती. या जी आरनुसार आत्ता ग्राहक स्वतःसाठी लागणारे संपूर्ण वीज या सोलार रूफटॉपमधून जनरेट करू शकणार होते. दिवसभरासाठी लागणारी वीज डायरेक्ट वापरून एक्सेस वीज ही रात्रीच्या वापरासाठी M S S M S E D C एलकडे export करायचे आणि विदाऊट एनी चार्ज ते इम्पोर्टही करायचे, अशी ही नेट मीटरिंगची व्यवस्था होती. म्हणजे चोवीस तासामध्ये कोणत्याही क्षणी आपले वीज सेटअप आपणाला मिळत होते. आता या एम ई आर सीच्या रेग्युलेशनला सत्यात उतरवण्यासाठी एम एस ई डी सी एलने कमर्शियल सर्क्युलर दोनशे अठ्ठावन्न पंचवीस जानेवारी दोन हजार सोळाला पब्लिश केला आणि नेट मीटरिंगच्या इन्स्टॉलेशनची सुरुवात झाली. शंभर टक्के वीज वजावट म्हणजे शंभर टक्के वीज शटऑफ मिळणार या आशेमुळे वीज ग्राहकांनी आपापल्या गरजेनुसार solar rooftop बसवायला सुरू केले, कारण इथे वीज बिल शून्य होणार होते. काही वर्षात इन्व्हेस्टमेंटही नील होणार होती. या जी आरनुसार या सोलार रूफटॉपसाठी ग्राहक आणि वितरक म्हणजे M S E D C L यांच्यामध्ये वीस वर्षाची करार होती.
या कराराचा ग्राहकांनी आणि ई पी सी कंपन्यांनी म्हणजे solar installation करणाऱ्या कंपन्यांनी ही सिस्टम आता वीस वर्षे चालणार असं गृहीत धरलं आणि दोघांची तशी व्यवहाराच्या चर्चेदरम्यान बोलणीही झाली. जसं जसं ग्राहकांना याचं महत्त्व आणि फायदा दिसू लागला तस तसं सोलर ग्राहकांमध्ये झपाट्याने वाढ होऊ लागली. या दोन हजार पंधरा सोळाच्या दरम्यान सोलर ग्राहकांमध्ये मोठा वाटा होता तो इंडस्ट्रियल आणि कमर्शियल ग्राहकांचा. कारण सुरुवातीला हे ज्यांचं बिल जास्त आहे अशा ग्राहकांनाच ते परवडणार आणि फायद्याचं होतं. त्यामुळे डोमॅस्टिक कन्झ्युमरऐवजी इंडस्ट्रियल आणि कमर्शियल ग्राहकांची संख्या ह्याच्यामध्ये झपाट्याने वाढली. त्यामुळे सध्या डोमॅस्टिक कन्झ्युमरचा यामध्ये सहभाग कमी होता. त्यामुळे मोठ्या रकमेचे ग्राहक M S E D C एलपासून लांब गेले. याचाच परिणाम पुढं क्रमशः होत गेला, जे आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत. या जी आरमध्ये असं मेन्शन करण्यात आलं होतं की करारामध्ये नियमांचा ताळमेळ राखत M S E D C L यामध्ये कधीही फेरफार करू शकते, म्हणजे फेरबदल करू शकते. यातच सध्याच्या सोलरची परिस्थिती लपलेली होती. आता इथे ग्राहक घरगुती, व्यावसायिक किंवा औद्योगिक म्हणजे डोमॅस्टिक, कमर्शियल ऑर इंडस्ट्रियल असा कोणताच भेदभाव नव्हता. सर्वांना समान रूल होते. ही समानता पुढे पुढे कशी बदलली आणि ग्राहकांना शंभर टक्के ऐवजी पार्शल फायदा पोहोचवण्याच्या नियमाची सुरुवात कशी झाली ते पाहणार आहोत. आता M S E D C एलचे कमर्शियल सर्क्युलर दोनशे अठ्ठावन्न पंचवीस जानेवारी दोन हजार सोळाला पब्लिश झाल्यानंतर कमर्शियल आणि इंडस्ट्रियल क्षेत्रात या सोलर पॅनल इन्स्टॉलेशनची जोरदार धावपळ चालू झाली आणि यांची संख्या झपाट्याने वाढू लागली. कारण सुरुवातीच्या काळात तेच ग्राहक यामध्ये उतरले ज्यांचे बिल जास्त आहे, म्हणजे अप्रॉक्सिमेट दहा हजारच्या पुढे आणि लाखोमध्ये असणारे ग्राहक या सोलर rooftop कडे वळले. त्यामुळे घरगुती क्षेत्रात याला म्हणावा तसा रिस्पॉन्स नव्हता. दोन हजार सोळाच्या दरम्यान घरगुती ग्राहक अजूनही ऑफग्रीड सोलर सिस्टम म्हणजे छोट्या छोट्या सोलर सिस्टम ज्यांना बॅटरी बँक असायची असेच सिस्टम बसवत होते. त्यामुळे इंडस्ट्रियल ग्राहकांसाठी पहिली अमेंडमेंट लगेच एकोणीस नोव्हेंबर दोन हजार सोळा साली आली, ज्यामध्ये आता दोनशे किलोवॅटपेक्षा जास्त कॅपॅसिटीच्या सिस्टमना M S E D C एलचे इलेक्ट्रिकल इन्स्पेक्टर स्वतः साईटवरती येऊन पाहणी करतील असं या जी आरमध्ये किंवा या अमेंडमेंटमध्ये मेन्शन केलं गेलं, जे एकोणीस नोव्हेंबर दोन हजार सोळाच्या अगोदर असं होत नव्हतं.
त्याचबरोबर आता एस एल डी म्हणजे सिंगल लाईन डायग्रॅम जमा करावी लागणार होती, जे या अगोदर नव्हतं. यात कोणताही बदल डायरेक्ट ग्राहकावर परिणाम करणारा नव्हता, परंतु इथूनच नियमावलीत बदल व्हायला सुरुवात झाली, जी ग्राहकांना शंभर टक्के लाभापासून दूर घेऊन चालली होती. या एकोणीस नोव्हेंबर दोन हजार सोळाच्या अमेंडमेंटसाठी एम एस ई डी सी एलने Industry, Energy and Labour Department, Government of महाराष्ट्राच्या चार फेब्रुवारी दोन हजार सोळाच्या जी आरचा रेफरन्स दिला होता. आता ही एकोणीस नोव्हेंबर दोन हजार सोळाची पहिली अमेंडमेंट ही M S E D C एलची होती. यानंतर एम ई आर सीने Maharashtra Electricity Regulatory Commission Regulation दोन हजार पंधरासाठी एम ई आर सीने जुलै दोन हजार सतरामध्ये फर्स्ट अमेंडमेंटचा जी आर सादर केला, ज्याचं नाव होतं Maharashtra Electricity Regulatory Commission Regulation दोन हजार सतरा. आता ही दोन हजार सतराची फर्स्ट अमेंडमेंट ही कोणत्याही टेक्निकल गोष्टीसाठी नसून दोन हजार पंधराच्या जी आरमध्ये ज्याला solar rooftop power generation system असं मेन्शन केलं गेलं होतं, फक्त त्याचं नाव बदलून रिन्युएबल एनर्जी सोर्सेस असं केलं, ज्यामध्ये मिनी, मायक्रो आणि small hydro, wind, biomass including bagasse and biofuel, urban or municipal solid वेस्टचा समावेश करून एम एन आर ईने यांनाही या रिन्युएबल एनर्जीमध्ये ॲड केले आणि सोलर पी व्ही सिस्टमऐवजी रिन्युएबल एनर्जी जनरेटिंग सिस्टम असे नाव ॲड केले. या दोन हजार सतराच्या अमेंडमेंटमध्ये एक्झिस्टिंग कस्टमरवरती परिणाम होईल असं काहीही नव्हतं, ज्याचं commercial circular M S E D C एलने सात जून दोन हजार अठरा रोजी कमर्शियल सर्क्युलर नंबर तीनशे सात पब्लिश केला.